तर मित्रांनो बघू शकतो इथं वारं तर खूप चालू आहे आणि सध्या पाऊस पण येत आहे.
खूप भरपूर पाऊस येत आहे, बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी भरपूर पाऊस पडतोय आणि आम्ही या ठिकाणी आलोय ढगात. तुम्ही पण येऊ शकता मित्रांनो.
तर मित्रांनो ढगात येण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं लागतं. शंभर टक्के मी एकदा एक ट्रिप काढणार आहे. हा बघा सगळ्यात आतापर्यंत सगळ्यात बेस्ट स्पॉट.
इकडे, इकडे, इकडे. हो. मी दाखवतो, मी दाखवतो.
वाराचा लेवल काय चालू आहे बघा,
फुल मजा.
स्पॉट बघा फक्त मित्रांनो. गर्दी तर बघेल तेवढी कमीच आहे इकडे बघू शकता. हे घाट बघू शकता किती खोलात आहे बघू शकता मित्रांनो. मी आणणार म्हणजे आणणार, पण फक्त लाईक कमेंट तेवढे कंप्लीट करा, ठीक आहे.
हा बॉस, वरती घ्या माझे चार.
अजून कंप्लीट आणणार आहे पोरांनो. असली भारी जागा, आता हे बोललं तर ना स्वर्ग सुद्धा कमी आहे याच्यासमोर. बघा इथं आपले मित्र भाऊ लोक थांबलेले आहेत. मित्रांनो एकच जागा आहे भारी सगळ्यात सध्याला तर. आता आपण ह्याच्या पुढे पण आता व्हिडिओ बनवणार आहे, तो पण बघू. तोपर्यंत ह्याला एन्जॉय करा.